आमचे मार्गदर्शक बाबाजी शेठ जाधव, सिकंदरभाई जसनाईक, RPIचे सुशांतभाई, भाजपाचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, आमचे शहराध्यक्ष सन्माननीय ऋषिकेशजी कानडे, उपस्थित सर्व माता बंधू आणि भगिनीनो, खर तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी 9 मार्चच्या मुंबईच्या सभेमध्ये मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये रंगत आली. सन्माननीय सुनीलजी तटकरे यांना उमेदवारी मिळाली. Shivsena, राष्ट्रवादी, भाजप आणि मनसे आणि RPI असे सर्व पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याची सुरुवात झाली. खेडमध्ये प्रचार सभांना सुरुवात झाली. खेडमध्ये मनसेचे या सभांना झेंडे दिसतात, वैभव खेडेकरांचे फोटो दिसतात. मग वैभव खेडेकर कुठं आहे असा प्रश्न बऱ्याच लोकांनी या परिसरातला विचारला. मग त्यांची नाराजी अजून आहे का, त्यांचं काय अजून म्हणणं आहे का, अशा पद्धतीच्या अनेक आपल्या खेड शहरामध्ये अनेक अफवा येतात. परंतु हे दोन्ही महायुतीचे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा रायगड मतदारसंघ असेल, या दोन्ही मतदारसंघामध्ये राज्याच्या सरचिटणीस म्हणून त्या ठिकाणी काम पाहावं लागतं. सन्माननीय नारायण यांच्या सिंधुदुर्गातल्या सभेला मनसेची सभा झाली, त्यांची प्रचार यंत्रणा सुरुवात झाली. परवा तटकरे साहेबांच्या महाडच्या सभेला गेलो आणि आज खेड शहरामध्ये सभा आहे म्हटल्यानंतर सर्वांची जे अफवा पसरवतात त्यांच्या तोंडाला पट्टी लावावी म्हणून मी या सभेला या ठिकाणी आलो. मनसे आणि वैभव खेडेकर एकदा दिलेला शब्द खरा करतात किंवा दिलेला शब्द पाळतात, आजपर्यंत हा इतिहास आहे. आम्ही काय मिळेल किंवा आम्हाला काय पाहिजे म्हणून या राजकारणामध्ये नाही, लोकांना भरभरून द्यावं आणि समाजासाठी काहीतरी करावं या हेतून आम्ही या राजकारणामध्ये आहोत. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला त्यावेळेला कशाशी तमा न बाळगता आम्ही त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. राजकारणामध्ये काही असून दे, समज असून दे, गैरसमज असून दे, मतमतांतर असून दे, परंतु एक मात्र नक्की आहे, राजकारणामध्ये कोण कोणाचा मित्र नसतो आणि कोण कोणाचा शत्रू नसतो.
जे समज जे गैरसमज असतात ते कालांतराने मिटतात किंवा दोन भिन्न विचारसरणीचे लोक कालांतराने एकत्र येतात. आपण राजकारणात पाहिलं असेल, Shivsena आणि राष्ट्रवादी, बाबाजी शेठ एका साईडला असायचे आणि मी शिवसेनेत असताना रामदास भाईंबरोबर त्यावेळेला आम्ही एका साईडला असायचो आणि आमच्या भयंकर खेचाखेची व्हायच्या, मारामाऱ्या व्हायच्या, बरंच व्हायचं. पण आज दोघे एका व्यासपीठावरती आहेत. मागच्या वर्षी तटकरे साहेब त्यांचा प्रचार मी करत होतो, रामदासभाई गीते साहेबांचा प्रचार करत होते. आज सगळे तटकरे साहेब, गीते, आपलं रामदासभाई, वैभव खेडेकर, बाबाजी शेठ सगळे एका व्यासपीठावरती आहेत. राजकारणामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आम्ही राजकारणामध्ये कुणाच्या मनामध्ये आम्ही आडकाठी ठेवत नाही, खुल्या दिलाने काम करतो. काही समज गैरसमज दूर होतात. आज ही लोकसभेची निवडणूक आहे आणि आपले तटकरे साहेब उमेदवार आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. 5 वर्षामध्ये या कोकणा संदर्भातल्या अनेक प्रश्न त्यांनी संसदेमध्ये मांडले. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि हे गेल्या निवडणुकीत मी जाणलं होतं आणि म्हणून त्यांचा प्रचार मी करत होतो. आज रायगड लोकसभा मतदारसंघाला एक चांगला उमेदवार या ठिकाणी मिळाला. त्याच्या बदला असलेला उमेदवार हा 6 वर्ष 6 टर्म या लोकसभेचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि 2 वेळा हे लोक हे महाशय मंत्री राहिलेले आहेत. याच्यामध्ये चांगली खाती त्यांना मिळाली होती. खरं तर कोकणचा विकास करता आला असता, कोकणामध्ये चांगले उद्योगधंदे आणता आले असते, आपल्या समाजाचं हित साधता आलं असतं. परंतु दिल्लीत गेल्यानंतर दिल्लीवाल्यांचे अशा पद्धतीने काम केल्यामुळे ह्या 6 टर्मला म्हणजे 30 वर्ष आपली एक कोकणाची फुकट गेली. मला वाटतं ती भरून काढण्याची आता वेळ आलेली आहे आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी कामाला लागलो आहोत. आमचा तर प्रचार सुरू आहे. आजची सभा झाल्यानंतर हे 2-4 दिवस पुढचे खूप महत्वाचे आहेत. अनेक ठिकाणी अनेक गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. मग रामदास भाईंचं आणि तुमचं एवढं असताना तुम्ही व्यासपीठावर जाणार का? म्हटलं जाणार ना, का जाणार नाही? रामदास भाईंचं हे नेतृत्व असं आहे की मनामध्ये काय नसतंय, ते जोरजोरात बोलतील, आरोप जोरजोरात करतील, परंतु समोर गेल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचा मृदू स्वभाव आहे हे मला माहिती आहे, कारण त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. मनसे निर्माण होण्याच्या आधी एकमेव वैभव खेडेकर रामदास भाईंच्या पुढे एक टू व्हीलर घेऊन या तालुक्यामध्ये फिरायचा. प्रत्येक सभा असू दे, उद्घाटन समारंभ असू दे, किंवा पक्षावर आलेली आक्रमण असून दे किंवा आक्रमक प्रचार असून दे किंवा आक्रमक प्रतिउत्तर असून दे, त्यावेळेचे दिवस मला आठवत आहे. आणि हे व्यासपीठ बघितल्यानंतर मला समाधान वाटतं की मला जुने दिवस आठवायला लागले, जुनी Shivsena आठवायला लागली. माहित नाही कोणाची नजर लागली, माहित नाही काय झालं, परंतु आमचे दोघांचे मार्ग वेगळे झाले. ते त्यांच्या मार्गाने निघाले, आम्ही आमच्या मार्गाने निघालो. रडत खडत या राजकीय जीवनामध्ये 3 टर्मची सत्ता या ठिकाणी आपण चांगला आपण लोकप्रतिनिधित्व देऊ शकलो, चांगला विकास करू शकलो. आणि मग ज्यावेळेला भाई पर्यावरण मंत्री होते त्यावेळेला कशाची मनामध्ये आडकाठी न बाळगता त्यांच्याकडे मी गेलो होतो. त्यांनी देखील माझी 2011ची सत्ता असताना मला वाटले मला तळ्याला मला निधी द्यायचा आहे. मी म्हटलं हरकत नाही, खेड शहरासाठी निधी होतोय तर मी आडकाठी करणार कोण आहे? पण त्यावेळेला संजय मोदी आमचे गटनेते होते. त्यावेळेला संजय मोदी मला म्हणाले की भाईंचा निरोप आहे की अशा पद्धतीने आपल्याला ठराव करायचा आहे. मी त्याला बॅकडेटेड ठराव करून दिला, कारण त्यावेळेला तो प्रस्ताव सादर करायचा होता. आणि मग तो बॅकडेटेड ठराव करून दिल्यानंतर तो त्याला निधी मंजूर झाला. आज ते तळ्याच्या वाकडातलं काम सुरू आहे. अनेक ज्या ज्या गोष्टी मला त्यांनी सांगितल्या त्या मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. माझ्या मनामध्ये कुठलीही आडकाठी नाही. आणि म्हणून या खेड शहराचा विकास व्हावा ही त्यांची भूमिका आहे आणि माझीही भूमिका आहे. त्यामुळे आमची या शहराचा विकास होऊन इथे प्रगती हवी ही ओढ असते. आम्ही दोन्ही मंडळी त्यांचं बोट धरून आम्ही या राजकारणामध्ये आलो. त्यामुळे मला ह्या व्यासपीठावर आल्यानंतर असं काही मनाला वेगळं वाटलं नाही. उलट यानंतर या शहराचा विकास आणि या परिसराचा विकास अतिशय वेगाने होईल अशा पद्धतीचे मला या ठिकाणी वाटतंय. 2 टर्म माझी नगराध्यक्ष म्हणून कारकीर्द संपली, त्यानंतरचा निधी भाईनी किंवा योगेश दादांनी या ठिकाणी आणला, चांगली गोष्ट आहे. माझं एकच म्हणणं आहे की आपली वाटचाल जरी वेगळी असली तरी आपलं एक मनामध्ये हेतू असला पाहिजे की ह्या शहराचा विकास कसा होईल, इथल्या नागरिकांचं जीवनमान कसं उंचावेल, इथल्या लोकांना रोजगार कसा मिळेल, इथल्या महिलांच्या हाताला काम कसं मिळेल, इथे उद्योगधंदे कशा पद्धतीने येतील, हे सगळं चित्र डोळ्यासमोर असलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या राजकीय वाटचालीमध्ये तटकरे साहेबांना पाठिंबा देण्यामागचं कारण एकच आहे की या आपल्या विधानसभेला म्हणा, दापोली विधानसभेला म्हणा किंवा कोकणाला म्हणा, अतिशय विस्तीर्ण विस्तीर्ण समुद्र किनारा लाभलेला आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अनेक योजना या ठिकाणी आणता येऊ शकतील. आजही आमच्या कोकणातला तरुण शिक्षणानंतर मुंबईत नोकरीसाठी जातो.
माझ्या इथला मुस्लिम समाज नोकरी धंद्यानिमित्त गल्फ कंट्रीमध्ये, आखातामध्ये जातो, आपल्या कुटुंबापासून दूर जातो. ही परिस्थिती आता बदलण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून ह्यासाठी सर्वांनी हातात हात घालून काम करायला पाहिजे, तरच इथे मोठे उद्योगधंदे येतील. अन्यथा कोकणचा कॅलिफोर्निया करता करता कोकण भकास व्हायच्या मार्गावरती आहे. म्हणून आपण सर्व मंडळी एका वेगळ्या भूमिकेत या ठिकाणी आहोत. सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचं आहे आणि ती हॅट्रिक करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलो आहोत. आणि मला खात्री आहे या विधानसभेतनं जास्तीचं मतदान हे तटकरे साहेबांनी या ठिकाणी होईल, कारण विरोधकांसमोर कुठलेच मुद्दे शिल्लक नाही. ते जाती जातीमध्ये भांडणं लावून देतील, धर्माधर्मामध्ये भांडणं लावून देतील, परंतु इथला सगळं जो मतदार आहे हा सजग आहे. तुमच्या विनंतीचा मान राखतो. तुम्ही मला कस्तुरी लावले, त्यामुळे आता तुमचं ऐकायला पाहिजे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.